काही दिवसांपूर्वी kalyan Padgha मार्गावरील गांधारी पुलावर झालेल्या भीषण अपघाताप्रकरणी पोलिसांनी वाहन चालकाला एका दिवसातच जामिनीवर सोडल्याने पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचा ठपका आमदार विश्वनाथ भोईर आणि आमदार शांताराम मोरे यांनी ठेवला आहे. अपघातस्थळी पाहणी करून त्यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले असून दोन दिवसात कारवाई न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांची गडचिरोलीला बदली करण्याची मागणीही केली. kalyan Padgha महामार्गावरील गांधारी पुलावर काही दिवसापूर्वी डंपर आणि रिक्षामधील अपघात झाला. भरधाव डंपरने रिक्षाला धडक दिल्याने रिक्षामधील असलेल्या प्रवाशांपैकी एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर रिक्षा चालक गंभीर जखमी झाला आहे. डंपर चालक स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला होता, परंतु इतक्या गंभीर प्रकरणातही केवळ एक दिवसात त्याला जामिनीवर सोडण्यात आले. एका दिवसात डंपर चालकाच्या कारवाईवरून पोलिसांच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित करत kalyan पश्चिम शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी घटनास्थळी भेट घेत एका महिलेचा मृत्यू झाला असतानाही एवढ्या लवकर जामीन का मिळाला? पोलिसांनी काही लपवण्याचा प्रयत्न तर केला नाही ना? डंपरमध्ये काही बेकायदेशीर माल होता का? असे गंभीर आरोप करत पोलिसांना आवाहन केले आहे की जर दोन दिवसात डंपर चालक आणि मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही पोलीस अधीक्षक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची गडचिरोलीला बदली करण्याची मागणी करू, असा इशाराही आमदार भोईर यांनी दिला आहे.
जो डंपर सकाळी एवढ्या भरधाव येतो त्या डंपरमध्ये कुठला तस्करीचा माल होता की काय होता याची शहानिशा न करता तो ट्रक चालकाचा त्यांनी जामीन मंजूर केलेला आहे. त्याच्यासाठी कुठलाही प- पोलिसांनी प्रयत्न केला नाही की त्याला अ, पोलीस कस्टडी भेटावी, त्याच्याकडनं तपास करून घ्यावा, त्या त्याचा मालक कोण आहे त्याचा शोध घ्यावा, हे कुठलंही काहीही केलं नाही. आणि त्यामुळे आता आम्ही दोन्ही आमदार मिळून त्या कुटुंबाच्या पाठीमागे पूर्ण शिवसेना आमची भिवंडी आणि kalyan हे त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभे राहण्याचं ठरवलेलं आहे. स्टेशनला जा.
जे अ, गांधारी बीचवर जे घडलेलं आहे ते खरोखरच खूप अ, दुःखदायी घटना आहे आणि एक महिला त्या ठिकाणी वारलेली आहे आणि एक अ, माणूस त्या ठिकाणी ॲडमिट आहे, त्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. अ, वास्तविक पाहता अ, हे सर्व पोलीस प्रशासनाने हँडल केलं पाहिजे. इथं हे लोक दिरंगाई करतात म्हणून हे असे लोक रस्त्यावर कोणालाही उडवत सुटलेत आणि आमचे प- पोलीस प्रशासन जे आहे पडघ्याचे ते तर त्याच्याहून पुढे आहेत. तर त्यांना कुठल्याही कायद्याचा लोकांना धाक दाखवायचा आणि अ, ब- आता आमच्या मी त्याचा प- प्रतिनिधित्व करतो, पडघा मी स्वतः राहतो, तर तिथली परिस्थिती खूप वाईट आहे. त्या प- पोलीस प्रशासनाने एवढी ब- बिकट परिस्थिती करून ठेवलेली आहे. कोणालाही गुन्हेगार असेल कोणालाही असेल त्यांना पाठीशी घालणं हे यांचं काम आहे.
ते आहेत स्वतः आणि त्यांच्याबरोबर तो त्यांचा स्टाफ जो आहे तोही तसाच आहे. त्याच्यामुळं इथं जी घटना घडलेली आहे आम्ही त्याच्या पाठीशी तर आहोतच दोन्ही आमदार, आणि येत्या सेशनमध्ये आम्ही हा आवाज उठवणार आहे. त्या कुटुंबाला त्यांचा न्याय न्याय हक्क मिळाला पाहिजे. आणि त्या.
माझ्या घराकडे बघणार आता कोणीच नाही. माझ्या सासूबाई होत्या, सगळ्या घराचा आधार होत्या. आज त्यांच्यावरच त्याच नाही राहिल्या आमच्यासाठी. आणि त्यांना एवढं हे झाल्यानंतर पण ट्रक चालक आणि त्याचा मालक त्याला दोघींनाही काही झालं नाही. पोलीस लोकांनी सुद्धा काही केलं नाही त्या दिवशी. माझे मिस्टर ओरडत होते की माझ्या आईला वाचवा, आईला वाचवा, पण कोणी त्यांच्या मदतीसाठी येत नव्हतं. पोलीस लोकांनी खूप हलगर्जीपणा केला त्यांच्यासाठी. जर त्यांना थोडंफार तरी काही सहकार्य भेटलं असतं त्या दिवशी तर खूप मोठी मदत झाली असती. आज त्यांना मिस्टरांना माझ्या माहीत नाही आहे की त्यांच्या आईचं काय झालंय. अजून ते हॉस्पिटलमध्ये आहे. आज त्यांच्या परिस्थितीला आम्ही कसे तोंड देणार, त्यांना कसं सांगणार की त्यांची आई आज त्यांच्याजवळ नाही आहे म्हणून. सर, आमच्या कुटुंबावर एवढा दुःखाचा डोंगर आहे, आम्ही कोणाला सांगू नाही शकत. काय करणार या परिस्थितीचा आम्ही? कसा न्याय मिळणार माझ्या सासूला? माझ्या सासूला न्याय मिळालाच पाहिजे.
तर एकीकडे ते रुग्णालय मिलावट गोष्टींनी जी कागदपत्र करायची होती त्याप्रमाणे केलं नाही. काय नेमकं तुम्हाला वाटतं?
पोलिसांनी हलगर्जीपणा खूप केला आहे. त्याला सोडण्यामुळे मागचं कारण पोलिसांनाच माहिती आहे. आता त्यांनी मध्ये काय केलं काय नाही, आमच्यापर्यंत काहीच आलं नाही.
आम्हाला त्या गोष्टीची काहीच माहिती माहिती दिली नाही त्यांनी आम्हाला.
आम्ही आमच्या दुःखामध्ये होतो म्हणून आम्ही काहीच नाही करू शकलोय. पण माझं एकच म्हणणं आहे, माझ्या सासूला न्याय मिळावा बस. मला दुसरं काहीच नाही म्हणायचं. माझ्या कुटुंबाच्या आर्थिक आणि मानसिक परिस्थिती खूप खराब आहे आज. त्यांच्यासाठी काहीतरी व्हावं माझं हेच आहे. माझ्या मिस्टरांना खूप खूप म्हणजे खूप धक्का बसणार ही गोष्ट ऐकल्यानंतर. पण त्याला आणि त्याच्या मालकाला अटक व्हावी हेच आमचं मनापासून हे आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.